लाडसावंगी गावचे
शांत बस. बोल ना उद्या एकदा.
आमचा आजोळा असणाऱ्या लाडसावंगी गावचे सरपंच रमेश भाऊ, सुदाम भाऊ, रवी भाऊ, सगळे पंकज सहकारी, आमच्या जलसंधारण विभागाच्या राठोड मॅडम ना, मॅडम लेकुराळेजी आणि सर्व ग्रामस्थ, एवढ्या उन्हात तुम्ही सगळे थांबलात. आपल्याला आपला भाग समृद्ध करायचा आहे. ते दोन मार्ग, तीन मार्ग आहेत आपल्याला पुढे जाण्यासाठी. पहिला मार्ग आहे पाणी असलं शेतीला तर आपण पुढे, बरोबर आहे. दुसरा मार्ग आहे आपले पोरं शिकले तर ते त्यांची पिढी पुढे जाईल, जसं आम्ही गेलो. आणि तिसरा मार्ग आहे जर आपल्याकडे पैसे असले तर उद्योगधंदे उभे करायचे, ते तर काही नाही आपल्याकडे सध्या. तर पहिले दोन मार्ग आपल्याला करायचे आहेत. त्यातला पहिला मार्ग जो आहे ते आता हे जलसंधारण विभागाच्या मार्फत नदी खोलीकरण. तुम्हाला सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगतो, आणि लाडसावंगीला किनगाव सारखं पूर्ण जलसमृद्ध करण्याची जी योजना आहे पोखरा, ती योजनेमध्ये लाडसावंगीचा समावेश झाला आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही जे आता मला तीन तळीचं मागणी केली, माझं तुम्हाला सांगणं असं आहे, तुम्हाला डोंगर चांगला आहे किनगावसारखा, त्या डोंगरावर सलग समतल चर, त्याला माती नाला बांध, दगड शुष्क दगडी बांध, त्याच्यानंतर खाली जे काय तुमचे आधी केले नानांनी खूप केलेत, नानांनी पाझर तलाव आहे त्याचे सगळ्याचे खोलीकरण, तीनच नाही सगळे, ह्या सगळ्याला 100 कोटी लागले तरी शासन द्यायला तयार आहे त्या योजनेत.
बांधबंदिस्त.
फक्त त्याचं म्हणणं एकच आहे की लवकर या. आता आपण सगळी यंत्रणा, मनोज हा त्या विभागातच आता जॉईन झालाय. तर मनोज, तुझी पोस्ट कोणती आहे? मॅडमची कोणती? काही एकच जलसंधारण अधिकारी मॅडमची तीच आहे आणि तुम्हाला मग सिलेक्ट झालंय, त्या पोस्टिंग होईल आता. तर आता करायचं काय आपल्याला, तर याचं पटपट आता मनोज त्याच्याबरोबर टीम आहे त्याची, हे सगळ्याची एस्टिमेट करणं, पटकन त्या पोखराच्या ऑफिसला देणं, सगळे करणं. माझी तुम्हाला सगळी विनंती राहील, तुम्ही सगळ्यांनी हे केलं पाहिजे.